मला काहीच नाही बोलायचं.
Hi guys, I am Siya.
Hi guys, I'm Sai.
Welcome to our तर आज आहे भाऊबीज, तर आम्ही चाललोय मामाच्या घरी भाऊबीजचं सेलिब्रेशन करायला.
channel.
तर तुम्हाला सोबत पण व्हिडिओ शेअर करणार आहे, तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. तर चला मग, आमची तयारी झाली. पहिले तुम्ही आता आमचा लुक बघा. तर गाईज, आता आम्ही आलेलो आहे आजींच्या घरी. आमचं जेवण वगैरे झालं आहे. चला तुम्हाला घरातलं पण दाखवते, सगळेजण आलेले आहे. तर गाईज, मी तुम्हाला आता सगळ्यांचं इंट्रोडक्शन करून देते माझ्या मामाच्या घरी. तर चला मग. तर हे बघा, ही निधी आहे, माझी सिस्टर, ही मामाची मुलगी आहे आणि ही आजी आहे. हाय करते आजी तुम्हाला. आणि तुम्ही आजीची चकल्यांची रेसिपी तर बघितलीच असेल, नसेल बघितली तर तुम्ही जाऊन बघा मग. आणि ही मम्मी आहे इथे,
हॅपी दिवाळी.
मोठी मावशी कुंदा मावशी ही.
हॅपी दिवाळी.
आणि रानू दिदी आहे.
हाय.
आणि मामी, मामीची तुम्ही चकल्यांच्या रेसिपीमध्ये मामी पण होती.
हॅपी दिवाळी.
आणि ते बाबा आहे, मम्मीचे पप्पा आहे ते. आणि इकडे ही आमची सीमा मावशी.
हाय.
मा चला आता आमच्या भावांना दाखवतो. तर हे बघा, हे दोन भाऊ आहे माझे, तिघे पण जण. तर हे दोघं झोपलेले आहे. हा हर्षू दादा आहे, हा अभि दादा आहे आणि हा लोकेश दादा. याचं काम चालू आहे ऑनलाईन. चला तिकडे जाऊ. आणि मामा अजून नाही आलेला आहे, मामा आल्यावर आम्ही तुम्हाला दाखवूच.
1 hour later.
मामा आलाय आता आमचा. मामा काहीतरी बोल.
मामाचं दुकान आहे. अरे दुकानाची ऍड होईल ना तुझी बाबा. दुकानाचं नाव.
आमच्या मामाचं कुशन्सचं दुकान आहे औरंगाबाद रोडला, पवन कुशन्स म्हणून. जर तुम्हाला जायचं असेल तर नक्की विजिट करा आमच्या मामाच्या शॉपला. मामा ॲड्रेस सांगणार तुम्हाला आता दुकानाचा.
शाकुंतल संकुल, नवीन आडगाव नाका, छत्रपती संभाजीनगर रोड, मधुर मिलन स्वीट शेजारी, पंचवटी, नाशिक.
हा. काय काय असतं?
आमच्या इथं सर्व प्रकारचे मोटरसायकलचे सीट, त्याच्यानंतर पापड मशीनचे बेल्ट, त्याच्यानंतर फोर व्हीलरचे सीट कव्हर बनवून मिळतात. सोफ्याच्या कुशनचं काम, फोमच्या गाद्यांचं काम करून मिळतं.
तुम्हाला मी मामाच्या दुकानाचा ॲड्रेस दिला आहे स्क्रीनवरती, मामाचा कॉन्टॅक्ट नंबर पण देते तुम्हाला. त्या म्हणजे मामाला कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला काही डिटेल्स पाहिजे असतील, तुम्हाला काही काम करायचं असेल तर गाडीचं, कुशनचं.
तर तसं तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, तर नक्की विजिट करा आमच्या मामाच्या दुकानाला. ॲड्रेस पण सांगितलेला आहे. तर आता थोड्याच वेळात आम्ही ओवाळणार आहे आता भावांना. त्यांचं थोडंसं काम चालू आहे म्हणून अजून थांबलो होतो मामासाठी. मामा आत्ताच शॉपवरून आलेला आहे, 3:45 झालेले आहे आता. तर चला थोड्या वेळाचंच ओळून घेऊ आपण आता.
तर हे बघा, इथे मम्मी ओवाळत होती आता मामाला. मामा दुकानावरून आल्यानंतर तर मस्तपैकी सगळ्या तिघी पण बहिणींनी ओवाळून घेतलं आणि मी तुम्हाला सगळ्यांसोबत पण इंट्रोडक्शन करूनच दिलं. आणि मस्तपैकी मम्मीने मामाला ओवाळलं. तर आम्ही मिठाई म्हणून ऑप्शन केल्यावर पेढे आणले होते खायला आणि त्याच्यानंतर आमच्या भावांना द्यायला रसमलाईचा डब्बा पण आणला होता सागर स्वीट्समधून. आता मी अभिदादाला ओवाळते. अभिदादा हा माझ्या मामाचा मुलगा आहे. मग त्याच्यानंतर ऑप्शन केल्यावर मी त्याला रसमलाईचा डब्बा आणि नारळ आणि करगोटा पण दिला. मग सईने ओवाळला अभिदादाला. ती मस्तपैकी सगळ्यांना ओवाळत होती. मी तिथे ताट धरून उभी होती. तर हा आहे लोकेश दादा, माझ्या मोठ्या मावशीचा, कुंदा मावशीचा मुलगा आहे. मग माझ्यानंतर लोकेश दादाला सईने ओवाळून घेतला आणि साईडला बाप्पा फोटो काढत होते आमचा. आणि तिने मस्तपैकी ओवाळलं, त्याने तिला पैसे दिले, तिने त्याला रसमलाईचा डब्बा दिला. आणि त्याच्यानंतर हा आहे हर्षू दादा, सीमा मावशीचा मुलगा, म्हणजे माझी 2 नंबरची मावशी, तिचा मुलगा आहे हा. माझ्यानंतर मग सईने ओवाळला आणि सई बघा त्याला टिक्का लावायसाठी ना त्याचे केस येत होते, तर तिने त्याचे केस साईडला गेले. आणि बाय the way Harshu दादा सईचा एकदम फेवरेट दादा आहे. आणि नुसते हर्षदादा माऊ बघा कशी तिकडे जामे देते. तिनेच टोपी घातली होती, खूप झोप होती सगळ्यांना जेवण केल्यानंतर. तिने रसमा आता बघा हर्षदादा तिला काय म्हणतो.
चमचा आणून दे किचन.
तर आता आम्ही बसलेलो होतो सिक्वेन्स वाईज सगळे भाऊ बहिणी. आणि आता आजी आम्हाला पैसे देणार होती दिवाळीचे शॉपिंग वगैरे करायसाठी. तर दिवाळी तर झाली, पण आमचं दरवर्षी भाऊबीजेलाच आजी आम्हाला पैसे देते. तर सगळ्यात पहिले सईला दिला आणि बघा सगळेजण किती ओरडत आहे.
आजी पैसे देते आता.
तर आता आम्हाला दोघींना आता पैसे दिले, आता माऊला देत आहे. तर तुम्ही बघितलंच, आजी आम्हाला पैसे देत होते. आता रानू दीदीला पण दिले पैसे आणि निधीला ना आजी ड्रेस देणार होती. निधीसाठी ना ड्रेस घेतला होता आता. तर निधीनंतर आता सगळ्या मुलांना पैसे भेटणार होते, हर्षदादा, लोकेशदादा आणि त्यांना. आणि मग त्यांच्यानंतर बारी होती मम्मी त्यांची, मम्मी मावशी त्यांना सगळ्यांना पण पैसे दिले. तर व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघत राहा.
तर आमच्या गप्पा झाल्या आणि आता आम्ही घरी जायला निघालो होतो.
Bye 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 mummy, bye bye. Thank you, thank you, bye bye.
आता मी आली होती आजीबाबांच्या घरी संध्याकाळी. तर काका, बाबा आणि पप्पांना ओवाळायचं बाकी होतं, तर मी त्यांना ओवाळून घेणार होती. तर तसं आजीच्या घरून आलो आणि त्याच्यानंतर लगेच आम्ही थोड्या वेळाने गेलो होतो. तर मी ते बाबांना ओवाळलं आणि मग त्याच्यानंतर ना ओवाळल्यानंतर गोड खायसाठी रसमलाई आणली होती आणि त्यांना नारळ, करगोटा आणि रसगुल्ले दिले. बाबा तर जास्त काही गोड नाही खात, पण मग तरी पण. आणि बाबा इथे ना पैसे बाबांकडे पैशांची गड्डी होती आणि बाबांना पैसे देत होते आता मोजून. तर आमच्या बड्डेसाठी लवकरच आता आमचे बड्डे पण येणार आहे, तर त्याच्यासाठी पण बाबांनी पैसे वगैरे दिले आम्हाला. मग माझ्यानंतर सईने ओवाळलं आता बाबांना. आणि मी लहानपणापासूनच बाबा, काका आणि पप्पाला ओवाळते का, आणि लहानपणापासूनच मी रक्षाबंधन, भाऊबीज दोघांना पण ओवाळते, तिघंजणांना. मग आता सई आली तर सई पण ओवाळते. आणि सईने पण रसगुल्ले दिले आणि बाबांनी लगेच तिला पण पैसे दिले. मग ती नाही नाहीच म्हणत होती घ्यायसाठी, पण मग तिने घेतले. आणि मग त्याच्यानंतर मी काकाला ओवाळलं आणि काकाला ओवाळून घेतलं, नारळ करगोटा दिलं. आणि मग त्याच्यानंतर सईने पण काकाला ओवाळलं. आणि सईने घरी आल्यावर लगेच ड्रेस चेंज केला आणि दुसरा ड्रेस घातला आणि लगेच दुसरी हेअरस्टाईल केली. बघितलं ना तुम्ही? तर तिथे बाबा बसले होते विधायकसारखे आणि मी आता पप्पांना ओवाळत होती आणि पप्पांना पण दिलं. आणि पप्पा नुसती कॉमेडी करत राहता व्हिडिओमध्ये. मग सईला दिलं आणि पप्पांनी आम्हाला गिफ्ट म्हणून मला ना ओरिओ बिस्किटची कॅडबरी दिली आणि सईला मार्शमेलोचं पॅकेट दिलं, पण ते काही शूट नाही झालं. आणि आता दीदी आली होती. तर आता दीदी आली होती, माझ्या आजीच्या चुलत भावाची मुलगी. तर दीदींनी पण सगळ्यांना ओवाळलं. आणि तुम्हाला आमचा भाऊबीजेचा ब्लॉग कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि thanks for watching. Bye.